आता आमच्या अस्तित्वाची लढाई, काटरंग गाव सोबत असल्याने आपला विजय निश्चित, राष्ट्रवादीच्या उमेदवार श्वेला अहिर यांचा दावा. निवडणूक असली तरी आता आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. बाहेरून कुणीतरी येणार आणि आमच्यावर राज्य करणार हे आता आम्हाला मान्य नाहीये. काटरंग गाव सोबत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा दावा राष्ट्रवादीच्या प्रभाग क्रमांक 15च्या उमेदवार श्वेला अहिर यांनी केलाय. गणेश राक्षे यांनीही आपल्याला विजयाचा पूर्ण विश्वास असल्याचे सांगत नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनाही मोठे मताधिक्य देऊ असे गणेश राक्षे यांनी म्हटले आहे. खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मधून श्वेला अहिर आणि गणेश राक्षे निवडणूक लढवत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी काटरंग गावात दिलेली उमेदवारी रद्द करून जिनी सॅम्युअल यांना दिल्याने नाराज झालेल्या ग्रामस्थांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने राष्ट्रवादीची ताकद या प्रभागात वाढली आहे. निवडणूक असली तरी आता आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. बाहेरून कुणीतरी येणार आणि आमच्यावर राज्य करणार हे आता आम्हाला मान्य नाहीये, असे श्वेला अहिर यांनी म्हटले असून गणेश राक्षे यांनीही विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे.
खूप समाधान वाटतंय, कारण की या 2 दिवसामध्ये जे काही घडलं ते बाकीच्यांसाठी खूप शॉकिंग होतं, पण माझ्यासाठी हे खूप जास्त आल्हाददायक आहे आणि माझ्यासाठी हे पॉझिटिव्ह आहे. कारण की आता मी कालपासनं जेव्हा बाहेर फिरते आहे, म्हणजे फॉर्म भरताना म्हणा किंवा इतरही जेव्हा फिरते तेव्हा मला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतो आहे की अगं सीट लागली गं तुझी. हे झालं आहे कारण की गाववाले माझ्याबरोबर आलेत. आणि आता ही लढाई आहे ही नगरपालिकेची म्हणा किंवा नगरसेवकाची म्हणा, हे लांब राहिलं. आता ही लढाई आहे स्थानिकांची, स्थानिकांच्या अस्तित्वाची, की बाहेरून कोणीतरी येणार आणि आपल्यावर राज्य करणार हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि माझ्याबरोबर गाव माझ्याबरोबर आहे, त्याच्यामुळे आता लढाई जिंकली आहे, अर्धी काय जवळजवळ पूर्ण लढाई जिंकले. फक्त जे आम्ही साकार करण्याचा प्रयत्न करतो आहे ते आम्हाला 3 तारखेला साकार करताना दाखवायचं आहे.
मी ते सर्वांना ते सांगतो, अख्ख्या आम्ही गावाला जसं घेऊन बरोबर चाललो तसं अख्ख्या वार्डाला आम्ही बरोबर घेऊन चालणार हे सांगतो. सगळे सुशिक्षित लोक आहेत, ते आम्हाला सहकार्य करणार. शिवलाताई झाले, मी झाले, वरचे सुनील पाटील झाले, सगळे आम्हाला सहकार्य करणार. हो हो, पूर्ण ताकदीने उतरलेलो आम्ही.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनाही या प्रभागातून मोठे मताधिक्य देऊ असे गणेश राक्षे आणि श्वेला अहिर यांनी म्हटले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.